अकोला पोलीस व्हॉट्सअप चॅटबॉट आपल्या सेवेसाठी 24 तास घेऊन आले आहेत एक नवीन माध्यम, अकोला पोलीस व्हॉट्सअप चॅटबॉट. आपल्याला काय करायचे? आपल्या मोबाईलमधील व्हॉट्सअप ॲप उघडा. 94046 91022 हा क्रमांक आपल्या संपर्क यादीत सेव्ह करा. सेव्ह केलेल्या क्रमांकावर नमस्कार, हॅलो किंवा हाय असा मेसेज पाठवा. मेसेज पाठवताच हा चॅटबॉट तुम्हाला भाषा निवडण्याचा पर्याय देईल. आता तुम्ही मराठी किंवा इंग्रजी भाषेतून माहिती मिळवू शकतात. भाषा निवडल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारच्या सेवा आणि सुविधांची यादी दिसेल. उदाहरणार्थ, जर तुम्हाला अकोला पोलिसांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही 1 हा पर्याय निवडा. आपत्कालीन संपर्क क्रमांकासाठी 2 हा पर्याय निवडा. याच.